अमरावती शहरातील राजापेठ पोलीस स्टेशन परिसरात दोन किन्नरांचे गट आमने सामने चक्क दोन तुफान दोन होती। या प्रकरणात एका गटाने राजापेठ पोलिसात तक्रार दाखल केली होती तर दुसऱ्या गटाने कोल्हापुरी गेट पोलिसात तक्रार दाखल केली होती आता पुन्हा एका किन्नारांच्या गटावर कारवाई झाली नसल्याचा आरोप करीत एक गट राजापेठ पोलीस स्टेशन येथे दाखल झाले कडक कारवाई करा अन्यथा आंदोलन करण्यात येणार असा इशारा देण्यात आल्याने आंदोलन स्थगित करण्यात आले यावेळी सहाय्यक स्टेशन परिसरात पोलिसांचा कडक बंदोबस्त लावण्यात आला होता तो धर्म परिवर्तनाचा विषय होता तो आम्ही सरांकडे मांडलेला आहे एसीपी पी सर आले होते आणि त्यांनी आम्हाला दिलासा दिला, दिला की संध्याकाळपर्यंत आम्ही कारवाई की करू त्यांच्या शब्दांवर आम्ही मान ठेवून आज आमचं जे आ, आंदोलन होतं ते इथेच थांबवत आहे आणि सरांनी मला म्हटलं की त्यांना आम्ही अटक करू संध्याकाळपर्यंत वेळ दिलेला आहे जर त्यांना संध्याकाळपर्यंत अटक नाही केलं त्याच्यानंतरचं आंदोलन आम्हाला काय करायचं ते आम्ही आमच्या हिंदू सकल हिंदू समाजाकडून करू मी आश्वासन दिया है सरने हमें आश्वासन द्याय सरने की दो दिन उनके ऊपर अच्छी कडी सी कडी शा हा शाम तक के कारवाई की जाएंगी और हम सर के आश्वासन से अभी से वापस जा रहे हैं है ना अगर कल तक के हम तो बोल रे हमारे तरफ से कल तक के अगर उनके ऊपर कोई कारवाई नहीं हुई तो हम और ज्यादा से ज्यादा उपस्थिति संख्या में धर्म सनातन धर्म के, के जितने भी लोग हैं एकत्रित करके हम उनके खिलाफ उपोषण करेंगे है ना जय श्री महाकाल जय श्री महाकाल त्यांच्या दोन गटामध्ये वाद झाला त्याच्या संदर्भात गुन्हा दाखल आहे दोन ठिकाणी गुन्हे दाखल आहेत आज त्यांनी त्यांच्या तपासाबद्दल त्यांना ज्या शंका होत्या काही त्यांचं म्हणणं मांडायचं होतं त्या संदर्भात आत त्या ठिकाणी ते आले होते त्यांची भेट माझी भेट घेतली त्यांनी त्यांचं जे म्हणणं ते, ते मी ऐकून घेतलेलं आहे आणि त्याप्रमाणे पुढची तपासाची दिशा काय असेल ते तसं तपासच्या अधिकारी यांना वगैरे मी त्या तपास काय काय करायला पाहिजे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आणि त्यांचं समाधान झालेलं आहे तपास त्या पुढे त्याप्रमाणे पुढचा तपास होईल लवकरच त्याचं सगळं होईल आणि कारवाई पूर्ण कारवाई केली जाईल माझं म्हणणं आहे की आरोपी अटक करणं त्यांनी जे जे मुद्दे मांडले होते त्यांना जे धमक्या येतात किंवा व्हिडिओ त्यांच्यासाठी व्हायरल केले जातात त्या व्हिडिओबद्दल पण कारवाई करत त्याच्याबद्दल पण तपासी अधिकाऱ्यांनी मी सूचना दिलेल्या आहेत ते सगळे व्हिडिओ वगैरे ताब्यात घेऊन त्याप्रमाणे पुढील कारवाई आणि त्याप्रमाणे त्यांचे जबाब वगैरे नोंदवणं आणि ते पुराव्या दाखल ताब्यात घेणं हे सगळं त्यांना सूचना मी दिलेल्या आहेत